आमचा राजा तर एकच आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दुसरा राजा होऊ शकत नाही शिवरायांच्या जा संस्कारांचं जाणून सार मर्म शिवरायांच्या जा सार मर्म महायुतींना जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म हो महायुतींना जपलाय जास्त इच्छले तो आणून धोके विकासाचे पर्व महायुती न सरपलाय नेमका महाराष्ट्र हो महायुती न महाराष्ट्र